Every time I ride, I value my life, my dreams, and the love of my family. By choosing safety, I choose strength, responsibility.
बरेच विविध उपक्रम असतात. या उपक्रमातून नक्कीच वाहतुकीला शिस्त लागेल किंवा फायदा होईल असा प्रोजेक्ट देखील आपण तुमच्या या विज्ञान प्रदर्शन असतात अशा माध्यमातून देखील करावं असं मी आपणाला आवाहन करतो. मीडियाचा वापर आपण सर्वांनी चांगल्या पद्धतीने करावा. ज्या चांगल्या गोष्टी आहेत या.
Thank you for wearing the helmet.
Helmet असू द्या सर, हेल्मेट असू द्या लावलेलं. हेल्मेट लावा, हेल्मेट फोटो काढायचा त्यासाठीच आहे. हा सर, हा.
काय मेसेज द्या.
काय वाटतंय?
अ, सगळ्यांनी हेल्मेट हे वेअर करावं लागेल, कारण प्रोटेक्शन आता खूप अ, गरजेचं आहे, कारण खूप लोक स्पीडमध्ये वगैरे येत असतात. त्यासाठी मी कॅमेरासुद्धा लावलेला आहे आणि सध्या पोलिसांचं पण धन्यवाद. अ, सगळ्यांना थांबून तुम्ही पण हे सांगा की सगळेजण हेल्मेट वेअर करावं लागेल.
हेल्मेट घातल्यामुळे तुम्हाला काय त्रास होतोय का?
काही त्रास
मागचा दिसत नाही, साईडचं दिसत नाही?
काही त्रास नाही.
काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे सर्वांनी हेल्मेट वापरावं.
हो हो
चला, धन्यवाद.
Thank you.
आपण सर्वांना माहिती आहे की मोटार वाहन कायद्याअंतर्गत हेल्मेट न वापरणाऱ्यास एक हजार रुपयांचा दंड आहे. तसेच हेल्मेट वापरल्यामुळे आजपर्यंत असं कोणाला झालं नाही की हेल्मेट वापरल्यामुळं कोणाला दुखापत झालेली आहे, कोणाला मानेचा आजार झालेला आहे किंवा काय. तर हेल्मेट घातल्यामुळं जवळपास ऐंशी टक्के अपघातातील लोकांचा जीव वाचलेला आहे. रेकॉर्ड आपल्याकडे आहे. आतापर्यंत सांगलीमध्ये जवळपास साडेचारशे अपघात झालेले आहेत, ज्यामध्ये जवळपास सव्वा पाचशे व्यक्तींचा मृत्यू झाला आहे. त्याच्यामध्ये जवळपास साडेतीनशे जे मयत झालेले आहे त्यांचा मृत्यू हा डोक्यास गंभीर दुखापत झाली म्हणून झालेला आहे. तर नक्कीच या सर्व लोकांनी जर हेल्मेट वापरलं असतं तर आपण नक्कीच त्यांचा जीव वाचवू शकलो असतो. आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून अल्फान्सो स्कूलने हाच मेसेज समाजामध्ये दिला आहे, पूर्ण मिरजकरांना, सांगलीकरांना दिलेला आहे. मी सर्व मिरजकर आणि सांगलीकरांना वाहतूक शाखा तसेच सांगली पोलीस दल यांच्याकडून आवाहन करतो की आपण सर्वांनी हेल्मेट वापरावं आणि इतरांनाही वापरण्यास सांगावं.
चलो, वो देते आने वाले.
No.